गुन्हेगारीची मुळं इतकी खोलवर रुजत चालली आहेत की गुन्हेगारांना आता खाकीची जरब वाटेनाशी झाली आहे. भाई बनण्याचा किडा त्यांच्या डोक्यात फिट बसला असून कोयते, तलवारी इतकेच काय, पण गावठी कट्टे बाळगणं हे आता या गुन्हेगारांसाठी फॅड झालंय. शांतीनगर परिसरात एक वीस वर्षाचा तरुण वाढदिवस साजरा करताना चॉपरनं केक कापत असल्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला आणि तो पोलिसांपर्यंत पोहोचलाही. गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी याची गंभीर दखल घेतली. तपास सुरू असताना संबंधित तरुण शांतीनगर परिसरात कमरेला चॉपर लावून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करत असल्याची माहिती मिळाली. पथकानं गणपती मंदिर परिसरात असलेल्या गजानन गणेश शेळके या बर्थडे बॉयची गठडी वळली. हा मखमलाबाद रोड भागातील माणकर मळ्यातील रहिवासी असून तो मूळचा परभणी जिल्ह्यातील आहे. हवालदार रवींद्र आढाव यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदविली आहे. नाशिकमध्ये गुन्हेगारी कारवाया वाढीस लागण्यास बऱ्याच अंशी परप्रांतातील, परजिल्ह्यातील गुन्हेगारांचे इथले वास्तव्य आहे. या शहराशी त्यांचं काही देणं घेणं नाही. पोट भरायला नाशिकला आलेल्या अशा ही गुन्हेगारी वृत्तीची वेळीच नांगी ठेचण्याची गरज आहे. नाहीतर नाशिकची जनता पोलीस यंत्रणेला कधीच माफ करणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. Disha News bureau, Nashik.